डॉक्टर सुधीरजी तांबे, त्यानंतर सन्माननीय राहीबाई पोपेरे, त्यानंतर सुनीताताई भांगरे, तसेच सगळे जमलेले येथे सगळे आत्प्रेष्ठ. आज आपण A F C Alka food and celebration याच्या उद्घाटन समारंभासाठी जमलो आहोत. तर आमचा हा एक प्रोग्राम हा एक आपण म्हणतो करण्याचा उद्देश असा आहे की आपल्या याच्यामध्ये जेव्हा आपण कॉन्फरन्स, मीटिंग, पार्टी कुठं कुठं करायची म्हटली तर खूप सारा खूप सारा त्याला म्हणतो काय खर्च करावा लागतो, खूप सारा पैसा त्यासाठी टाकावा लागतो. पण आपण इथे एक फक्त डायनिंग सुविधा आणि थोडं एक वेळेचं बंधन याच्यासह पूर्ण पार्टी हॉल आपण किंवा कॉन्फरन्स आणि मीटिंग हॉल, सेमिनार हॉल पूर्ण फ्री देत आहोत. त्याच्यानंतर त्यासाठी ज्या सुविधा लागणार आहेत, प्रोजेक्टरची सुविधा असेल, साऊंड सिस्टीम, त्याच्यानंतर मग ज्या बारीक कोणत्याही छोट्या मोठ्या सुविधा असेल त्या आपण इथं प्रोव्हाइड करणार आहोत. आणि तर सांगायचं म्हटलं तर काल रात्री पावसाने इतका कहर केला की आज कार्यक्रम होईल का नाही हे काही आम्हाला शक्यच नव्हतं म्हटलं, आणि रात्री आम्हाला काहीच करता नाही आलं आणि सकाळी अचानक कार्यक्रम करायचा तर इतके तारंबळ उडाली आमचे, आम्हाला म्हणजे वेळच भेटला नाही असं जे नियोजन पद्धतीने करायचं, तरी आम्ही योग्य पद्धतीने ते केलेले आहे. आणि आम्ही आज इथे मी पुन्हा इथे जे जे पाहुणे आलेत मी त्यांना पुन्हा त्यांचं अभिनंदन करतो आणि सगळ्या इथं आलेल्या प्रेक्षकांसुद्धा अभिनंदन करतो. धन्यवाद.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.